नमस्कार मित्रांनो, मी सचिन स्वागत करतो आपलं Sachin Gaikwad या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, विकसित भारत बिल्डथॉन 2025चं शाळेचं रजिस्ट्रेशन व विद्यार्थ्याच्या टीम्स बनवणे याबाबत आपण यापूर्वी दोन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहेत. जर कोणी रजिस्ट्रेशन करणं बाकी असेल तर आपण या व्हिडिओच्या मदतीनं ते रजिस्ट्रेशन करू शकता. परंतु विद्यार्थी मित्रांनो, आपण एक गोष्ट या ठिकाणी समजून घेऊयात की हे रजिस्ट्रेशन शाळेनं एकदाच स्वतंत्ररित्या न करता शाळेतील जितके उपलब्ध शिक्षक असतील किंवा जितके वर्ग असतील आणि ते शिक्षक उत्साही असतील, ते या उपक्रमामध्ये सहभागी घेण्यास इच्छुक असतील तर त्यांच्या नावे स्वतंत्र आपण रजिस्ट्रेशन करू शकता. म्हणजे थोडक्यात काय की उदाहरणार्थ आपण असं गृहीत धरूया की इयत्ता 6वी ते 8वी पर्यंतचे आपल्याकडं वर्ग आहेत आणि इयत्ता 6वीच्या वर्ग शिक्षकांच्या किंवा ज्यांच्यावर आपण जबाबदारी देणार आहोत त्या शिक्षकांचे नावे आपण रजिस्ट्रेशन केलं तर ते शिक्षक 6वी, 7वी, 8वी या तीनही वर्गांना जर मार्गदर्शन करणार असेल तर त्यांच्या रजिस्ट्रेशनवरून ह्या तीन टीम स्वतंत्र बनतील. जर या व्यतिरिक्त स्वतंत्र 6वीचे शिक्षक, 7वीचे शिक्षक, 8वीचे शिक्षक स्वतंत्ररित्या या उपक्रमामध्ये सहभाग घेऊ इच्छित असतील तर त्यांनी स्वतंत्ररित्या स्वतःचे रजिस्ट्रेशन वेगवेगळे करायचे आहे. म्हणजे इथे एकच रजिस्ट्रेशन न करता जितके शिक्षक आपल्याला रजिस्ट्रेशनसाठी उत्साही असतील, ते इनोव्हेटिव्ह काहीतरी करणार असतील तर या उपक्रमांमध्ये त्यांचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. हा महत्त्वाचा भाग मागील व्हिडिओमध्ये सांगायचा राहून गेला, त्यामुळे या सुरुवातीलाच मी या ठिकाणी हे सांगत आहे. आता जर आपल्याकडून रजिस्ट्रेशन झाले असल्यास आणि त्या ठिकाणी आपण मुख्याध्यापकांच्या नावाने रजिस्ट्रेशन केलेलं आहे तर आपण त्याचं प्रोफाईल या ठिकाणी दुरुस्त करू शकता. इथे आपण लॉग इन केल्यानंतर या बारला आपल्याला दिसेल, परंतु इथे कुठेही क्लिक होत नाही. तर या ठिकाणी इथे एक पेन्सिलचं चित्र आहे, या पेन्सिलच्या चित्राला आपल्याला क्लिक करायचं आहे, म्हणजे ही संपूर्ण माहिती आपल्याला इथे दिसायला लागेल. आता इथे टीचर नेम जे आहे ते आपण इथे टाकू शकता आणि प्रिन्सिपल नेम मध्ये आपण जे प्रिन्सिपलचं आपण नाव टाकलं होतं टीचर नेम म्हणून, ते प्रिन्सिपलचं नाव आपण इथे हेच माहिती आपण कॉपी पेस्ट करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला अडचण येणार नाही. आणि इथे ही सगळी डिटेल्स भरायची आहे आणि इथे आता ज्या शिक्षकांच्या नावे हे रजिस्ट्रेशन होणार आहे त्यांचं नाव आपल्याला या ठिकाणी अपडेट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं आपलं नाव अपडेट करून घ्यायचं आहे. परंतु इथे special character not allowed in the school name या ठिकाणी जे आपण डॉट्स दिलेले आहेत ते डॉट्स आपल्याला इथे काढून टाकायचे आहेत आणि फक्त एक एक स्पेस देऊन आपल्या शाळेचं नाव इथे कंप्लीट करायचं आहे आणि याला सबमिट करायचं आहे. इथे आपलं शिक्षकाचं नाव इथे येऊन जाईल आणि खाली HMची इन्फॉर्मेशन सुद्धा आपल्याला इथे येऊन जाईल. बस एवढंच आपल्याला करायचं आहे आणि आपल्याला त्या नावे आता हे शिक्षक ह्या ज्या टीम्स आपण बनवलेल्या आहे त्या पुढे त्या टीम्सला गाईड करतील. आता यानंतर या शिक्षकांना मार्गदर्शन करण्यासाठी नेमकं या उपक्रमामध्ये आपल्याला करायचं काय आहे, शिक्षकांना कोणत्या प्रकारची गाईडलाईन्स आहे आणि या प्रोग्रामच्या मदतीनं शिक्षकाची भूमिका काय असणार आहे, काय जबाबदारी असणार आहे आणि त्यासाठी शिक्षकाचा एक कोर्स यावर शेड्यूल केलेला आहे, यावर एक कोर्स उपलब्ध आहे आणि त्या कोर्सच्या मदतीनं आपल्याला नेमकं हा उपक्रम कसा राबवायचा हे समजणार आहे. त्यासाठी आपण आजच्या व्हिडिओमध्ये विकसित भारत टीचर कोर्सेस कुठं आहे, कसे आहेत हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपणा सर्वांना नम्र विनंती आहे, आपण माझ्या Sachin Gaikwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि हा व्हिडिओ सर्व शिक्षकांपर्यंत नक्की पोहोचवा. सर्वप्रथम आपण आपल्या लॅपटॉप किंवा कॉम्प्युटरचं क्रोम ब्राउझर या ठिकाणी ओपन करून घेतोय. आपली जी website आहे vbb.mic.gov.in/ या वेबसाईटचं नाव असं सर्च करायचं आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑलरेडी देणार आहे आणि त्या लिंकच्या खाली तंत्रज्ञानाचे शिक्षण पर्व म्हणून माझा स्वतःचा Whatsappp Group आहे. या कोर्सविषयी अधिक माहिती घेण्यासाठी आपण तो Whatsappp Group देखील जॉईन करू शकता. इथे आल्यानंतर आपलं ऑलरेडी नोंदणी झालेली आहे. ज्या शिक्षकांची नोंदणी झालेली आहे त्यांनी डायरेक्ट या ठिकाणावरून लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन या बटनाला आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे टीचर लॉग इन आणि स्टुडंट टीम लॉग इन असे दोन ऑप्शन आपल्याला दिसत आहेत. त्यातील टीचर लॉग इन यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आपल्याला जे काही लॉग इन क्रेडेन्शियल आपले असतील ते लॉग इन क्रेडेन्शियल आपण या ठिकाणी टाकून घ्यायचे आहेत आणि साइन इन या बटनाला आपल्याला क्लिक करायचं आहे. साइन इन केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने आपला डॅशबोर्ड दिसायला लागेल. आता इथे आल्यानंतर आपल्याला शिक्षकांचे कोर्सेस कुठे उपलब्ध आहे तर या ठिकाणी आपण पाहू शकता to know about SIM, म्हणजे या कोर्सेस विषयी click here to start course, इथून शिक्षक टीचर कोर्सेस आपण पाहू शकता. किंवा थोडंसं खाली आल्यानंतर आपण या ठिकाणी टीचर कोर्सेस इथे जे हे चित्र डोळ्याचं चित्र दिसतं, या डोळ्याच्या चित्राला जर आपण क्लिक केलं तर आपण डायरेक्ट टीचर कोर्सेसचे पेजवर रिडायरेक्ट होऊ. आता इथे जर आपण पाहिलं तर इथे वेगवेगळे कोर्सेस, इथे वेगवेगळे व्हिडिओज, इथे वेगवेगळे रिसोर्सेस आपल्याला उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये आपल्याला नेमकं आपली भूमिका काय असणार आहे आणि आपली जबाबदारी काय असणार आहे हे या ठिकाणी समजणार आहे. इथे जर आपण पाहिलं तर इथे स्टार्ट कोर्सेस नावाचं एक बटन आपल्याला दिसतंय. इथून शिक्षकांनी हा कोर्स आधी कंप्लीट करायचा आहे. या कोर्सबद्दल आपण इथे जाणून घ्यायचं आहे आणि पुढे आपल्याला त्याविषयी माहिती मिळणार आहे. आता हे संपूर्ण कोर्सेस आपण या ठिकाणी मी थोडेसे फास्ट फॉरवर्ड करून इथे शो करतोय. आपण ते शांततेत व्यवस्थित ऐकून त्या कोर्सेसबद्दल संपूर्ण माहिती आपल्याला घ्यायची आहे. आपण जसजसा कोर्स कंप्लीट करतोय तसतसे या ठिकाणी बघा ग्रीन टॅब येत चालत आहे. फक्त आता मी या ठिकाणी आपल्याला समजून सांगण्यासाठी हा कोर्स या ठिकाणी कंप्लीट करतोय. आपण हे संपूर्ण कोर्सेस शांततेत ऐकायचे आहे. तर या पद्धतीनं मी एक एक कोर्स इथे कंप्लीट करतोय आणि हे कोर्स कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला एक हँडबुक मिळणार आहे आणि स्टुडंट वर्कबुक देखील इथे मिळणार आहे. पहा, या ठिकाणी डाउनलोड हँडबुक यावर जर आपण क्लिक केलं तर आपल्याला इथे आपल्याला एक हँडबुक या ठिकाणी पाहायला भेटेल आणि त्या हँडबुकच्या मदतीनं म्हणजे जे आपण व्हिडिओ पाहिले त्याचाच काही सारांश या हँडबुक्समध्ये आहे. या हँडबुक्सचं वाचन करायचं आहे आपल्याला. वेगवेगळ्या इनोव्हेटिव्ह आयडियाज आपल्याला मिळवण्यासाठी आपण या हँडबुकच्या मदतीनं आणि व्हिडिओच्या मदतीनं आपल्याला विद्यार्थ्यांना गाईड करण्यासाठी या हँडबुकची मदत होणार आहे. अशा पद्धतीनं ते हँडबुक दिलेलं आहे, ते सगळे सब्जेक्ट दिलेले आहेत, टायटल दिलेले आहेत, की पॉईंट्स दिलेले आहेत. तर आपण त्या हँडबुकचं वाचन व्यवस्थित करायचं आहे आणि पुन्हा आपण या हँडबुकवर जर आलात तर परत या ठिकाणी डाउनलोड स्टुडंट वर्कबुक देखील दिलेलं आहे. इथे डाउनलोड स्टुडंट वर्कबुकला जर आपण क्लिक केलं तर इथे स्टुडंट वर्कबुक सुद्धा आपल्याला पाहायला भेटेल. अशा पद्धतीनं हे स्टुडंट वर्कबुक आपल्याला या ठिकाणी दिसतंय. हे वर्कबुक आपण या वर्कबुकच्या मदतीनं विद्यार्थ्यांना एक्झॅक्ट कोणत्या प्रकारच्या आयडिया देता येतील ते आपण या वर्कबुकच्या मदतीनं पाहू शकता. तर इथे आपलं हे कामकाज या पद्धतीनं हा कोर्स आपण पूर्ण करायचा आहे. आपण पुन्हा या ठिकाणी डॅशबोर्डवर येऊयात आणि आपलं प्रोफाईल आपल्याला या ठिकाणी 100% होताना आपल्याला इथे दिसतंय. आता यानंतर आपल्याला या संपूर्ण कोर्सेस कंप्लीट करून आपलं टीचर कोर्सेस देखील पूर्ण झालेलं आहे आणि या ठिकाणी pre survey, team creation, student enrolled courses आपलं कंप्लीट झालेलं आहे. आता फक्त या ठिकाणी आयडिया अप्रुव्हल आपल्याला करायचं आहे आणि ते कशा पद्धतीनं करायचं आणि त्यानंतर एक पोस्ट सर्वे असणार आहे तो कशा पद्धतीनं करायचा त्याची संपूर्ण माहिती पुढील पार्टमध्ये येणार आहे. त्यासाठी Sachin Gaikwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. दिलेली माहिती आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि हा व्हिडिओ आपल्या सर्व शिक्षक आणि विद्यार्थ्यांपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.